आषाढी एकादशीनिमित्त त्र्यंबकेश्वर येथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज पालखीचे प्रस्थान पंढरपूरकडे झाले. या पायी दिंडी सोहळा नाशिक शहरात दाखल झाला असून ठिकठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर संत निवृत्तीनाथ महाराज आषाढी एकादशी पायी दिंडी सोहळ्यात सहभागी सर्व वारकऱ्यांची आरोग्याच्या दृष्टीने चोवीस तास काळजी ही घेण्यात येत आहे. लोणारवाडी करांचा पाहुणचार घेत ही दिंडी रविवार दिनांक पंधरा जून रोजी मोठ्या उत्साहात सिन्नर शहरात दाखल झाली. ठिकठिकाणी भक्तिमय वातावरणात पालखीचे स्वागत हे मोठ्या उत्साहात होत होते. या सोहळ्यात वारकरी पंथांचा शेतकरी वर्गाचा सन्मान करण्यासाठी आर एम ड्रीप परिवार मोठ्या उत्साहाने वारी सोहळ्याच्या या भक्तिरसात वाहून गेला. याच प्रसंगी आठवण करत आर एम ड्रीप परिवाराने वारकऱ्यांना विविध प्रकारच्या अत्यावश्यक साहित्यांचे वाटप यावेळेस केले. यामध्ये उबदार शाल, कापडी पिशवी, टोपी, औषधोपचार, प्रथमोपचार साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी सर्व शेतकरी वारकरी सुखी समृद्ध हो हीच विठ्ठलचरणी प्रार्थना देखील करण्यात आली. या कार्यात आर एम ड्रीप या कंपनीच्या कर्मचारी वर्गाने मोठे योगदान देखील दिले व सहकार्य करत या सेवेत सहभाग देखील घेतला. एस सी एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
नमस्कार. आर एम ड्रीपच्या वतीने आलेल्या सर्व अ, भाविक भक्तांचे, वारकऱ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज प्रत्येक शेतकऱ्याला ठिबक सिंचन, तुषार सिंचन या मा अ, माध्यमाने आम्ही शेतकऱ्यांची सेवा करतो. तर शेतकऱ्यांची आण आणखी सेवा करण्यासाठी आम्ही आज हे अ, एक छोटासा उपक्रम राबवलेला आहे. या अर्थाने वारकऱ्यांना कुठेही रस्त्यात त्रास होऊ नये, त्यांना मदत करण्यासाठी आम्ही हा उपक्रम राबवला. तसेच शेतकऱ्यांना सु- अ, सुखी समाधानी राहावे म्हणून बळीराजाला प्रार्थना करतो की योग्य वेळी योग्य पाणी पडून शेतकऱ्याचं, अ, बळीराजाचं अ, ल- कल्याण हो, हीच हीच, अ, विठुराई मा विठुराई माऊलीच्या चरणी प्रार्थना. माईक थोडा खाली घे.
रामकृष्ण हरी, जय हरी माऊली विठ्ठल. आर एम ड्रीप परिवारातर्फे आलेल्या सर्व भाविकांचे, वारकरी पंथाचे सर्वांचे स्वागत, सहर्ष स्वागत करत आहे. आर एम ड्रीप परिवार हा आलेल्या सर्व भक्तांना आपल्या कंपनीतर्फे पिशवीचे वाटप, प्रसादाचे वाटप आणि त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं त्यांच्याकडनं आपण अ, आशीर्वाद घेतो आहे आणि त्याचप्रमाणे आपण त्यांना अ, युवकांना टोप्या पण आपण परिधान करत आहे. त्याबद्दल सर्व वारकरी परिवाराचे आणि आर एम ड्रीप परिवारातर्फे सहर्ष स्वागत. धन्यवाद.
सिन्नर नगरीमध्ये आलेल्या सर्व भाविकांचे आर एम आर एम ड्रिपच्या परिवाराकडनं सहर्ष स्वागत.